आज आपण बाजरीची भाकर बनवणार आहोत, बाजरीच्या पिठाची. त्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी हे बाजरीचं पीठ घेतलंय. आता हे पीठ चाळणीने चाळून घ्यायचं अशा प्रकारे. हे थोडं थोडं पाणी टाकून थोडं थोडं असं मळायचं अशा प्रकारे. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे दोन्ही हाताने पीठ मळून घ्यायचं. याच्यातला निम्मा उंडा असा काढायचा. अशा प्रकारे हा उंडा असा हातावर बनवून घ्यायचा आणि हे असं आणि त्यासाठी भाकर थापण्यासाठी असं थोडंसं पीठ असं खाली असं चाळून घ्यायचं पसरून, असं वरून थोडं घ्यायचं आणि
बस बस बस.
अशा प्रकारे ही भाकर अशी हातावर घ्यायची आणि अलगद अशी टाकायची.
पाणी नाही ना, तिथे काय प्रॉब्लेम नाही.
अशा प्रकारे बघा.
ठेव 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 ठेव.